गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा व्ह्यू आता दिसतोय ना तो संध्याकाळच्या टायमाचा आहे तसा तर, पण आदल्या दिवशीचा आहे, कारण का खूप छान आकाश दिसत होतं. मग तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी व्हिडिओ घेऊन ठेवला होता, तरी मी गॅलरीतूनच घेतलाय. बाहेर जाऊन जर घेतला असता तर खूप छान बघायला मिळाला असता. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे सात वाजलेले आहेत, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते बघा आता एवढा उजेड दिसतोय आणि अचानक नंतर ना एवढा पाऊस भरला, एवढा पाऊस भरला की न तेव्हा आठ वाजले होते. जास्त पाऊस भरला ना तेव्हा आठ वाजले होते. तर किती अंधार आहे आता पुढे तुम्हाला दिसेलच बघा घरामध्ये किती अंधार आहे. अगदी लाईटच लावावी लागली होती, खूप अंधार होता. हे गॅलरीतून दिसणारा बाहेरचं व्ह्यू आहे. तर सगळीकडे छान झाडं आहेत आमच्या आजूबाजूला, छान वातावरण असतं, मुलं पण छान खेळत असतात, त्यामुळं गजबजा खूप असतो. हे बघा मी आता तुम्हाला दाखवते की सकाळ सकाळ हे आठ आठ वाजल्याचं वातावरण आहे आणि इतका काळोख, इतका काळोख की लाईट लावूनच सगळं करावं लागलं होतं. मला वाटलं पण नव्हतं एवढं. आणि आता पावसाळा आहे तर पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांना खराब खराब झाल्या म्हणजे साफ जर नाही करून ठेवल्या तर खराब होतात. तर तुम्ही असं आणल्या की लगेच साफ करून घ्या आणि पे हे पेपरमध्ये ठेवा, म्हणजे जर ठेवताना फ्रीजमध्ये ठेवताना, नाहीतर त्या खराब होतात लगेच. आणि धुवून घेताना तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्या घ्या कारण आता पावसाळा आहे त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यायलाच पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि पालेभाज्या चांगल्या राहतात पण शक्यतो आणल्या आणल्या जर तशाच ठेवल्या तर खराब होऊन जातात. आणि हे मी कोथिंबीरचे प धपाटे केलेले आहेत. तर कोथिंबीरचे धपाटे ना खूप छान लागतात, खूप म्हणजे खूप भारी लागतात. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही कच्चा बटाटा घ्यायचा, किसायचा आणि स्वच्छ धुवायचा आणि तो किस घट्ट पिळून त्या पिठामध्ये टाकायचा, त्याच्यामुळं सुद्धा खूप छान लागतात. तर हा ना व्हिडिओ ह्याच्यामधला आहे, पुण्यामधलाच आहे, कारण का आईकडं आम्ही गेलो होतो ना तेव्हा संध्या रितिका जेव्हा जेव्हा विचारते किंवा म्हणजे सगळ्यांनाच विचारते आईस्क्रीम पाहिजे का, तेव्हा तर सगळ्यांना मिळतोच आईस्क्रीम खायला, पण कधी कधी तिला पण आईस्क्रीम खाण्याची हे होते, इच्छा होते, तर तेव्हा ती सांगते की सगळ्यांना आईस्क्रीम आणा, मला एकटीला आणू नका आईस्क्रीम, सगळ्यांना आईस्क्रीम आणा, असं ती बोलते. त्यामुळे मला इतकं आश्चर्य वाटतं की तिचं ती कधीच एकटीने आईस्क्रीम खात नाही, सगळ्यांना पाहिजे, सगळ्यांना पाहिजे बाबा आईस्क्रीम सगळ्यांना पाहिजे असं सांगते आणि सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन येते आणि आणल्यावर सगळ्यांना देते पण. आताच नाही, ती जेव्हा लहान होती ना तेव्हापासून ती असंच करत आले की कधीच तिने स्वतः एकटीने आईस्क्रीम नाही खाल्लाय, सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आलेली आहे आणि सगळ्यांना आणल्यावर दिलेला पण आहे तिने. आणि आता तर मोठी झाली त्यामुळे तिला सगळंच कळतं.
आज तिचं तीन वाजता स्कूल सुटतं, ती खूप थकून येते. तर खूप गर्दी असते, तर दादा तिला <laughs> असं जे डवसतात हाताने की चल पुढं चल पुढं असं सांगतात. मी तर तिला येतो राग, मग ती रागाने बघत होती दादांजवळ. आणि ती इतकी समजदार आहे की तिला आता शाळा सुटल्यावर काहीतरी खायचं असतं. म्हणजे सगळेच मुलं होते त्या शॉपमध्ये, तुम्हाला दिसत असतील की तिच्या स्कूलमधले आहेत ते सगळे. आणि तिला ना काहीतरी चॉकलेटचं काहीतरी खायचं होतं, तर दादांनी फक्त तिला वीसच रुपये दिले होते. तर तिच्या हातात किती पैसे आहेत आणि आपण किती पैशाची खरेदी केली पाहिजे ह्याचा ती विचार करते. पहिले पैसे हातात किती आहेत ते तिला माहीतच आहेत, पण त्या बॉक्सवर प्राईस किती आहे त्याप्रमाणे ती खरेदी करत होती. ना सांगत होती पाच रुपये कमी पडतात ह्याच्यामध्ये. मग गुगल पे गुगल पे केलं. नंतर माझा मला आई वडील सोडायला आले होते. मा माझा प्रवास आता माझ्या सासरच्या दिशेने चाललेला आहे. तर मग काही लोणावळ्याच्या घाटातलं सीन खूप छान आहे. तर तिथं खूप छान झाडी असते आणि मस्तच असतं तिथलं वातावरण. जे पुणा मेगा हायवेचं जे वा आहे ना वातावरण, ते खूप छान असतं. जास्त म्हणजे हिरवगार जास्त आता पावसामध्ये खूप छान दिसतं त्या घाटामध्ये. तर तर तिथले काही व्ह्यू तुम्हाला आत्ता मी दाखवलेत. आणि घरात आल्यावर काय मग सांगायची सोयच नाही, इतकं सगळीकडं राडा झाला होता, सगळी भांड्यांवर धूळ, सगळ्यावर धूळ. तरी मी तुम्हाला एवढं काही दाखवलं नाही, थोडंसं आपले भांडी दाखवलेत घासलेली आणि स्वच्छ केलेली. पावसाळा होता त्यामुळे झाडं बऱ्यापैकी तरी माझी जगलेली आहेत, काही सुकून नाही गेले. तुळस थोडी सुकली होती पण पाणी घातल्यावर झाली चांगली. आणि मी तिकडून येताना हे घेऊन आले, ब्रह्मकमळचं घेऊन आले. आणि निशिगंधाचं तर माझ्याकडे पहिलंच होतं. आणि तिकडच्या किचनच्या गॅलरीमध्ये ठेवले झाडं बाकीची, आणि अर्धी हॉलच्या ह्याच्यामध्ये ठेवलेत, कारण मी त्यांची जागा चेंज केली होती. कारण प्रत्येक गॅलरीमध्ये झाडं ठेवली ना की बघायला पण छान वाटतं, म्हणून मी अर्धी इकडं अर्धी तिकडं असं करून ठेवलेलं आहे. मला खूप झाडं लावायची हौस आहे आणि मला त्यांना ना लहान मुलासारखं जपावं पण लागतं. मी तेवढं करते पण, त्यांना जपते पण, त्यांची काळजी पण घेते पण. गावाला गेल्यावर ना सुकून जातं, त्याचं मला खूप वाईट वाटतं. म्हणून मी झाडं लावायचं ना शक्यतो टाळते, नाहीतर माझं जास्वंद गुलाब सगळे सुकून गेलेत. बरेच वेळा लावले, बरेच वेळा सुकून गेलेत. त्यामुळे मला लावायचं इच्छा नाही होत, पण तरी पण मला ना मोह नाही आवरत झा झाडांचा, कारण माझा छंदच आहे झाडांची काळजी घेणे, झाडांना वाढवणे. त्यामुळं मी नाहीतरी किती नाही म्हटलं तरी एक दिवस तरी त्या जास्वंद गुलाब वगैरे घेऊन येईन. जास्त नाही तर थोडीफार तरी दोन तरी रोपं घेऊन येईनच. मला चहाची पात आणि कढीपत्ता पण लावायचा आहे. एकदा तर आमचा मामा तिथं म्हणजे आईच्या घरी आला होता, तेव्हा त्यांनी बघितलं ते बरेचसे फुलझाडच त्याला दिसले. तर सगळ्या आईला म्हणतो फुलझाडं लावले ठीक आहे म्हणतो, काही झाडं अशी लावायची की आपल्या कामाची असली पाहिजे. वांगं, टोमॅटो, मिरची असे झाडं लावा, कढीपत्ता, चहाची पात, जे कामाची झाडं आहेत ना ते लावत जावा असं म्हणतोय. त्यामुळे आम्हाला पण आश्चर्य वाटलं किती म्हणजे तो शे शेती करतो पण त्याचे विचार किती चांगले आहेत.
ते असं म्हणजे सा बोलण्यातूनच आपल्याला कळत नाही तरी आपल्याला माहीतच असतो आपला भाऊ मामा कसा आहे ते आपल्याला माहीत असतो. पण तो असं सांगितलं असं सांगितलं ना त्यामुळे आम्हाला खूप आश्चर्य वाटलं. म्हणजे खास करून मला जास्त वाटलं की तो म्हणतो हे कामाची झाडं काय लावले, शोची पण होती ना काही काय झाडं, तर म्हणतो कामाची झाडं लावायची. सोनूचं मी औक्षण करत होते तर बड्डेचा व्हिडिओ ना मला आता व्हॉट्सअपवर भेटला होता, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते की सोनूच्या बड्डे दिवशी मी त्याला औक्षण केलं होतं, सगळ्यांचंच होतं.